लाईटच गेली का काय झालं? मैत्रिणींना झाली आमची लसणाची चटणी.
अगं ह्यात जिरेचा लय वास येतो छान.
जिरी पावडर काय काय टाकले नाणे सांगावं सगळ्यांना. आणि तुम्ही म्हणता ना हे घमेल्याला काय झालंय, काय नाही झालं, सौद्याचं सामान चाळलेलं आहे ती.
सौद्या सामान आणि ही लसणा चटणीला लसूण भरपूर घातला, एवढं एक घमेलं भरून
शिव स्टीलचं घमेलं भरून लसूण घातला एवढ्याला मैत्रिणींना.
लसूण घातला. आणि मिरची थोडीच ती तेजा काश्मीरी घेतली दोन्ही पण.
तेजा काश्मीरी जिरी जिरी पावडर करून हो का, ही जिरी पावडर ह्यातमध्ये आहे आणि लसूण आणि मीठ.
हा आणि हा
तर हे असं कुटलेलं आहे. तर माझ्या मैत्रिणींना ही असं आहे बघा बरं का ग, कारण का कांडपवरती कुटलं ना तर हो का हे असं राहतच.
बघा हे किती मस्त छान.
आता लय आदळतोय कांडप म्हणून बंद केलं.
आणि पण छान कुठली अगं.
हा, ज्यांना कुणाला पाहिजे ना.
आता लसूण
आणि तुम्हाला तर मी लसूण दाखवलेला आहे गावरान. पावसाळ्यात काय होतं, लसूण चटणी बनवायला लय ताप होतो आम्हाला.
ताप होतो म्हणून लसणा चटणी भरपूर करून ठेवली आता.
हा, ज्यांना पाहिजे त्यांनी घ्या. आणि हे सौद्याचं सामान चाळलेलं घमिलं आहे ना, हो का हे सगळं, त्यामुळे ते काय होतं, ते चाळता नाही ना ह्याच्यावरती मशनीवरती, ते असं कड आणि उडतं.
अगं हे काय सगळं चाळून ठेवलंय बरोबर ते. अगं पण लसणा चटणी अशीच असती लसूण.
ती नाही घमेल्याला माणसं म्हणते की काळं का दिसणार.
नाही ते आता चटणी वतून काढली मी त्याच्यातून ती सौद्या सामान.
सौद्या सामान नाणीला काढायला लावलं आणि हे केलं.
हम्म.
हो का असं लागतं आता, ह्याला कसं लागलंय तसं.
आता ही असं झाकून ठेवलेलं आहे सगळं, म्हणजे आता ही भाजलं लगे तो वगैरे.
आणि हो, आणि ती भाजलेलं आहे तोपर्यंत. आणि हिथं बघू शकता हा लसूण आहे, हा फक्त आणि फक्त मसाल्याच्या ह्याच्यासाठी, लसणा चटणीसाठी, सांडग्यासाठी आणलेला आहे आम्ही. चला आता मी तिकडलं बघते, नानींचं झालं इथलं. आता नानी इथलं भरून ठेवते ना, आणि मग दिदूबाईला मी पॅकिंग करायला लावून. ही आधी घर भरूनच ठेवा, ही भरूनच ठेवा.
हा पॅकिंग करायला लावलं लगेच. म्हणजे ही का पावशेर अर्धा किलो,
हो लाईट आहे तोवर. हा काय होतं, ही कॅरी बॅग मध्येच ठेवावी लागते, लगेच भरावं लागते, नाही तर वाळती, वाळून जाते ही.
ही अर्धा किलोचं पॅक आहे.
तुमच्या घरी आणल्यावर बी कॅरी बॅग मध्ये ठेवत जावा.
लागतं ना
नाही नाही नाही, तसं नाही.
जेवण जात नाही.
मग ती
कढईचं झाकण काढावं.
तुम्ही अग्नी चालू करताना अग्नी जाऊता.
अगं बाळा हेच नाही. दोन लिंब बीची का तू?
प्रतुक्षाने आज केलेले आहे मिसळ.
मी चार चिरलेत. एक हट्ट.
मिसळ वरती पाव.
मिसळ पाव केलेला आहे प्रतुक्षानी. या सगळेजण जेवण करायला. शुभरात्री सगळ्यांना. काय प्रतीक्षा? तर आता चला मस्तपैकी ताव मारतो पावावरती. आणि फरस
दोन तीन दिवस झाला माणसं म्हणले असतील.
ज्ञानेश्वरीला जे आवडन ते करायचं चाललंय आमच्या प्रतुक्षाचं. आता तिने आजच ऑर्डर देऊन ठेवली उद्याची, उद्या सँडविच खायचंय. आणि तिचं मामा आणतात ना तिला. होय इकडं बघा, उद्या काय आणायला सांगितलंय ज्ञानूनी?
सँडविच.
सँडविच आणि पिझ्झाचं सामान आणा म्हणली. तर असू दे. आणि सकाळी पास्ता केला होता मैत्रिणींना, तिच्याबरोबर आम्हाला पण खायला मिळते चांगलं चुंगलं.
का ग ती नसल्यावर करत नाही का मी?
करते की ग, पण काय नाही वहिनी कसलं बनवते ग स्वयंपाक?
छान.
किती ग?
आणि तिला पण शिकवते. तुला काय सांगितलंय आता? स्वयंपाक करायचं पण आणि खायचं पण वहिनीने शिकवलंय तिला घरी गेल्यावर. बाळा तुला मी कुठं बसायला सांगितलं होतं? आ हे ना, हे एवढं आगाऊ आहे ना मैत्रिणींनो, लय आगाऊ आहे.
एकच मशीन आहे ना.
हो, पावणे अकरा वाजले आहेत रात्रीच्या. आणि
चाललंय.
प्रतीक्षा आमची इथं चिटकवती. नानींनी पॅक केलं तर ताईंला नानींला भरता वगैरे येतं, फक्त चिटकवता येत नाही मशीननी. आणि हे जर आता नाही पॅकिंग करून ठेवलं तर काय होतं, भीती वाटते ना.
संध्याकाळचं भीती वाटते.
आता हे भरलंय ना, भरलं की ती पॅकिंग केलं पाहिजेत असं. आणि ती आहे लसूण चटणी, प्रतीक्षा पॅक करते ना ती, बघू शकता.
सगळी लसूण चटणी
दाजी किती वाजले दाखवा अजून. हो का, ही मिरची पावडर चाळलेलं का
हा म्हणजे
आणि ज्ञानेश्वरी आणि पप्पा मला राखण बसले.
दाखवा, दाखवा किती झालं,
चल असं.
किती वाजले दाखवा की
नाही, ही मोबाईल बघत होतो, व्हिडिओ काढायला की लगेच काढणार.
मोबाईल. हो का मैत्रिणींना, दहा वाजून बावन्न मिनिटं.
हो हो, झोप आली.
हं काय झालं दाजी?
अकरा को आठ कमी.
झोप आली.
कुशी
झोप लागली, झोप.
पप्पा काय केलं तुम्ही?
मला मगाशी फोन आलता बरं का दादांचा एका, अं, मला म्हणते इथं दाजी लय भारी इथं,
अरे.
असं एकदम स्वभाव लय छान आहे या. नाशिक सटाणाच्या तिकडले दादांचा. मला म्हणलं अक्का मी सगळे व्हिडिओ बघतो तुमचं, छान असतात, पण दाजी लय मस्त, दाजींची जिंदगी लय भारी हाय ना, हाय का नाही?
हं. पुन्हा कोणाचा ताण घेता?
हम्म.
होय, कोणा कोणाचं ताण घेतं त्यांचंच बरोबर आहे.
हम्म?
काना नाही करायचं दुसरं काना करते.
चल चल चल.
हम्म तो आहे कांदा लसूण मसाला हा ब्लॅकवाला, आणि ते सांडगे आणि ही लसूण चटणी,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
आणि ही गरम मसाला.
आणि तो आहे गरम मसाला.
गरम मसाला लय छोटे छोटे लागतो
ती आत पावच्या लागते त्या.
चल.
आणि तिकडं हळद आहे, तो गरम मसाला.
कारण की लोणचं
आणि ह्यातला हा मसाला एवढा राहिलाय आणि लोणचं एवढं राहिलंय आता.
मी असं शंभर
पण आता गरम मसाला गरम नसतो.
आज तो गरम तुला थोडं खा म्हणलंय मी, खाल्ला की गरम लागतो.
गरमच असतो बापू.
आल्यावर कळतो गरम आहे का गार आहे.
चल थोडा आकर.
नको नको नको, मी जाऊ बाहेर मग.
अगं तुला खाऊ की गरम आहे.
हम्म.
अरे
आजी जाग होती हात पायाची.
नको बाळा तिथं बसू तू, लय पायाची आग होईल रात्रीचं तुझ्या. इकडे ये, आम्हाला सवय आहे सगळ्यांना. तू ये इकडे चल.
जाती बाहेर.
हम्म. हमने तो शिकाया है इसको.
हा झालं मग. आत्याने शिकवले मला माहिती.
कळलं
काय येतं काय येतं हाताला?
हम्म. हम उसका गुरु है.
हा नाही असं कधी होऊ शकत नाही. आत्याने पहिल्यांदा बिझनेस चालू केला.
बिझनेस तिला काय असं गच माहिती गच आहे.
हा मला येतो करायला हो का, ग काढायचा आणि त्याला अशी बंद रेष वाटायची झाला गद्दा.
कळलं का तुम्हाला? ज्ञानेश्वरीने सांगितलं बिझनेस कोणाचा आहे.
हम्म. आणि गली ना गोलीन बोल ना बोल राजू म्हणायला माहिती.
क- हा
त्यामुळं कॅरी बॅग पासून सौद्याच्या सामानापर्यंत सगळं पप्पांनी सांगितलं.
हा
पण आता
आपल्याला आपल्याला सिल्वर बटन आणते ते बी माहित नव्हतं.
पण आत्याला तर माहिती आहे की सगळं.
आज त्याला आत्ता माहिती.
नाही, दोन तीन वर्षापूर्वी झालं.
तेच की आत्ता माहिती, दोन तीन वर्ष झालं.
मग दोन तीन वर्षापूर्वी बिझनेस चालू केला.
पण दोन तीन वर्षाच्या अगोदरपासून पप्पाला माहिती आहे सगळं.
हा मग असू दे की जास्त थोडस सांगितलं मग काय झालं.
गुरुईत बाई ते. हो.
मग कशाला तसं लबाड सांगायचं?
पण सगळा बिझनेस आत्याने स्टार्ट केलाय.
पण लबाड कशाला सांगायचं?
मामा करून देतात म्हणून आत्याने केलाय बिझनेस.
काय काय करून देतात असं थोडी मदत.
परवानगी दिली म्हणून. सगळ्यांच्याच घरची परमिशन नाही देत व्हिडिओ काढायला आणि व्हिडिओ टाकायला आणि बिझनेस करायला.
आता तू दादा तू फरसान करत होती बाया किती दिवस?
हा नाही अहो ते इथं आचार्य पळून गेलं.
अरे आचार्य पण केलं, आपण तयार करायचं ना. आपल्याला काय हात नाही का?
<laughs>
आपण शिकायचं.
नाही परत ती खरं त्याचं मग इलेक्शन चालू होतं ना, मग खरं त्याच्यावर कोण लक्ष द्यायचं.
यस.
खरं तिथं तू लक्ष द्यायचं, तू इकडं कारखान्यात तू लक्ष लक्ष द्यायला पाहिजे होतं.
ज्ञानोड्या झोप लागली का?
मी कशाला देऊ तेव्हा
ज्ञानोनी
हं.
परत ती चालू केलं.
अरे आमची दीदी कशी करते?
ज्ञानेश्वरीने दे आता. होय होय.
अहो ती वहिनी पंधरावीत आहे या.
पंधरावीचा काय संबंध आहे?
आणि मी मी अजून
मग तुम्ही माझ्या एवढीच आहे की.
इकडं असं मस्तपैकी शांत
सातवीत जायची, माझी हाईट लय झाली फक्त.
बोलायला लागलं होतं सगळं.
आणि सगळी झोपल्या ती पलीकडली.
नाही.
आम्ही आपलं बारा वाजेपर्यंत जागा असतो.